जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जूचंद्र. आपला काल व्हिडिओ गेल्यामुळे महानगरपालिका आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जुचंद्रच्या इथे औषध फवारणी केलेली आहे, औषध टाकलेलं आहे. इथे खूप अळ्या होत्या मच्छरच्या आणि मच्छरसुद्धा होती. तर त्याबद्दल महानगरपालिका जुचंद्रच्या आरोग्य विभाग कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार. पण हा रस्तासुद्धा बनवा, कारण जेव्हा गाडी येते ना, जुचंद्र महानगरपालिका विनंती आहे, हा रस्तासुद्धा बनवा. जेव्हा गाडी येते तर यामुळे हे हा भाग आहे आणि अपघात होऊ शकतो आणि कोणाला लागता पण ठेच बी. पाहू शकता तुम्ही, हे टोक आहे ना इथे, याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण रस्ता नाही हा आणि हे पाणी सगळं बाहेर येतं, ह्याच्यावर पण जरा बघितलं पाहिजे. आणि त्याचबरोबर महानगरपालिका जुचंद्र आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार, कारण त्यांनी आपला व्हिडिओ गेल्यामुळे इथे सुद्धा काम केलं आहे, स्वतःच्या मनाने केलेलं आहे, स्वतःच्या मनाने केलं आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी काम. हे पहा, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. हे पहा, पुन्हा त्यांनी याच्यामध्ये मच्छर होती तर त्यांनी स्वतःहून औषध टाकलेलं आहे त्यांनी, बघा औषध, आणि स्वतःच्या मनाने केलेलं त्यांनी, त्यामध्ये खूप खूप आभार आरोग्य विभाग कर्मचाऱ्यांचे. आपला व्हिडिओ गेल्यावर त्यांनी इतर पण कामं केली, त्याबद्दल सुद्धा आभार त्यांचे. आणि त्यांचे जे मुकादम आहेत त्यांचे खूप खूप आभार, कारण एवढे दखल घेतात आपल्या व्हिडिओची. पाहू शकता, पूर्णपणे औषध फवारणी केलेली आहे, बरोबर ना? पाहू शकता, एरिया पाहून घ्या, कारण इथे मच्छरमुळे नागरिकांचे लय त्रास होता इथे मच्छरचा नागरिकांना, तो आता काहीच्या प्रमाणात दूर होईल. आणि अजून जर काही ठिकाणी जर असं असेल तर तुम्ही स्वतःहून सांगा, तिथे आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील त्यांना सांगा की बाबा इकडे औषध फवारणी कर, कारण परत परत त्या ठिकाणी मला व्हिडिओ काढणं जुळणार नाही. आणि जर नाही करत असतील तर मला बोलवा, पण स्वतःहून सांगा बाबा इकडे मच्छर आहे, इकडे टाका औषध, तर ते टाकतील, एवढा आम्हाला विश्वास आहे त्यांच्याबद्दल. आणि पुन्हा एकदा महानगरपालिका आरोग्य विभाग कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभार आणि त्याबद्दल मुकादम साहेबांचे सुद्धा आभार. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. जय महाराष्ट्र. काय बोलायचं आहे?